पितृपक्ष पंधरवडा म्हणजेच महालय, आपल्या पितरांचे आशीर्वाद घेण्याचा काळ. पितरांचे स्मरण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून पितृपक्षामध्ये विशिष्ट विशिष्ट तिथीला आपण त्यांचे श्राद्ध करतो. पितृपक्षामधील एक महत्त्वाची तिथी म्हणजेच भरणी श्राद्ध. साधारणतः मागील एक वर्षामध्ये आपल्या घरातील जी व्यक्ती मृत पावली असेल तर त्यांचं भरणी श्राद्ध पितृपक्षामध्ये केलं जातं. पितृपक्षामध्ये ज्या दिवशी भरणी नक्षत्र येईल तर त्या दिवशी भरणी श्राद्ध केलं जातं. भरणी श्राद्ध म्हणजे काय? भरणी श्राद्ध कोणी करावं, कोणाचं करावं आणि कसं करावं, तसेच का करावं, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्राद्ध कर्म म्हटलं की बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भीती असते, शंका असते. तर सर्वात प्रथम ही भीती आपल्या मनातून काढून टाका, कारण आपण श्रद्धेने करतो ते श्राद्ध. जशी आपण आपल्या कुलदेवतेची, कुलदेवाची सेवा करतो, अगदी त्याचप्रमाणे पितरांची सेवा करायची असते. वर्षभर आपण दक्षिण दिशेला तोंड करून जर आपल्या पितरांचे स्मरण केलं तर आपला पितृदोष कमी होतो. पितृपक्षामध्ये ज्या यमलहरी असतात तर त्या जास्त प्रमाणात जागृत असतात. त्यामुळे आपण जे पितृपक्षात श्राद्ध कर्म करतो, मग ते ब्राह्मण भोजन असेल, तर्पण असेल, अन्नदान असेल, तर आपल्या पितरांना पृथ्वीवरती येऊन हे सर्व ग्रहण करणं सोपं जातं. म्हणून पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं जातं, ज्यामुळे आपले गेलेले पितर संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर 2024 साली म्हणजेच यावर्षी भरणी श्राद्ध आपल्याला कधी करायचं आहे? भरणी श्राद्धाची तारीख आहे 21 सप्टेंबर 2024 रोजी चतुर्थीला. चतुर्थी तिथीला भरणी नक्षत्र आहे, त्यामुळे याच दिवशी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. भरणी श्राद्ध म्हणजे काय? तर एकूण 27 नक्षत्र आहेत, त्यापैकीच एक भरणी नक्षत्र आहे. प्रत्येक नक्षत्राचा एक स्वामी असतो आणि भरणी नक्षत्राचा स्वामी आहे यमदेव. यमदेव हे पितृलोकाचे सुद्धा स्वामी आहेत. एखादी व्यक्ती जेव्हा मृत्यू पावते, तिचं वर्षश्राद्ध होईपर्यंत ती प्रेत लोकामध्ये असते आणि त्यानंतर ज्यावेळेस वर्षश्राद्ध होतं तेव्हा ती व्यक्ती पितृलोकामध्ये जाते आणि मग पितृपक्षामध्ये अशा व्यक्तीचं पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं जातं. वर्षश्राद्धानंतर येणारा पहिला पितृपक्ष, त्यातील भरणी नक्षत्रावरती अशा व्यक्तीचं श्राद्ध केल्यानं त्याच्या आत्म्याला गती मिळते, त्याचा आत्मा संतुष्ट होतो, तृप्त होतो, म्हणून भरणी श्राद्ध केलं जातं.
तर यावर्षी 21 सप्टेंबर 2024 रोजी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. भरणी श्राद्ध कोणाचं करावं? भरणी श्राद्ध हे फक्त पुरुषाचं केलं जातं, स्त्रियांचं नाही. भरणी श्राद्ध वर्षश्राद्ध होण्या अगोदर करायचं की वर्षश्राद्ध झाल्यानंतर करायचं की येणाऱ्या पितृपक्षात करायचं, तर अशी शंका आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असते. जर आपल्या पितरांचं वर्षश्राद्ध झालं असेल तर या पितृपक्षामध्ये चतुर्थीला आपण भरणी श्राद्ध करावं. जर त्यांचं वर्षश्राद्ध झालं नसेल तर पितृपक्षामध्ये त्यांचं भरणी श्राद्ध करण्याची गरज नाही, कारण पितृपक्षामध्ये फक्त पितरांचे श्राद्ध केलं जातं. वर्षश्राद्ध झाल्याशिवाय आपली गेलेली जी व्यक्ती असते तर त्याचा पितृपक्षामध्ये समावेश होत नाही, ते प्रेत योनीमध्ये असतात. एखादी व्यक्ती गेल्यानंतर आपण प्रत्येक महिन्याला त्यांचं श्राद्ध करतो,
म्हणजेच आपण महिन्याला त्यांचं मासिक घालत असतो.
हे जे संस्कार असतात, श्राद्ध संस्कार असतात, त्यामुळे त्या आत्म्याला गती मिळते. हा आत्म्याचा प्रवास असतो. वर्षश्राद्धाच्या आदल्या दिवशी उनादी श्राद्ध केलं जातं आणि वर्षश्राद्धाच्या दिवशी अब्दी श्राद्ध केलं जातं. त्यानंतरच या आत्म्याला पितृलोकामध्ये प्रवेश मिळतो आणि मग वर्षश्राद्धानंतर येणाऱ्या पितृपक्षामध्ये त्यातील भरणी नक्षत्रावर आपण त्यांचं श्राद्ध करावं, ज्याला भरणी श्राद्ध असं म्हणतात. भरणी श्राद्ध का करावं, त्याचे महत्त्व काय? भरणी श्राद्ध केलं तर आपले जीवात्मे असतात, जे पितृलोक असतात, त्यांचं गयेला, काशीला किंवा त्र्यंबकेश्वर सारख्या ठिकाणी तीर्थक्षेत्री जाऊन श्राद्ध केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. त्यामुळे देखील त्या आत्म्याला गती मिळते. बऱ्याच वेळा गेलेल्या ज्या व्यक्ती असतात तर त्यांच्या मनामध्ये त्यांनी संकल्प केलेला असतो तीर्थयात्रेचा. तीर्थयात्रा काही कारणास्तव ते पूर्ण करू शकत नाहीत, आर्थिक कारण असेल किंवा कुठलेही कारण असेल तर त्यांच्या इच्छा अपूर्ण राहतात. तर भरणी श्राद्ध केल्यामुळे हे संकल्प देखील पूर्ण होतात. त्यामुळे तो आत्मा तृप्त होतो, संतुष्ट होतो. भरणी श्राद्ध केल्यानंतर पितृदोष कमी होतो, कालसर्पदोष कमी होतो. त्यामुळे ज्या आपल्या प्रापंचिक अडचणी असतात, आर्थिक अडचणी असतात, आपल्या मुलांच्या शैक्षणिक किंवा त्यांच्या करिअरविषयी समस्या असतात, या देखील समस्यांचे निवारण होण्यास मदत होते. याशिवाय या समस्यांचे निवारण व्हावं म्हणून नाही तर आपल्या पूर्वजांचे आपल्याला काहीतरी आपण देणं लागत असतो, त्यांच्यामुळेच आपण आज सुखी जीवन जगत असतो. म्हणून पूर्वजांच्या विषयी, आपल्या पितरांविषयी कृतज्ञता म्हणून आपल्याला हे श्राद्धविधी त्या तिथीला करायलाच हवेत. भरणी श्राद्ध करताना श्राद्धाचं जे जेवण आपण देत असतो, अन्नदान करत असतो, ते दुपारच्या वेळात म्हणजेच मध्यान्ह काळात करावं, संध्याकाळी करू नये. साधारणतः 12:30 ते 1:30-2च्या दरम्यान हे श्राद्धाचे जेवण द्यावं.
आता आपण पाहूया श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा. श्राद्धकर्त्यांनी स्वयंपाक करावा असा नियम आहे, पण ते आता सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला शक्य होत नाही, तर त्याच्या पत्नीने स्वयंपाक केला तरीही चालेल. पत्नीला शक्य नसेल किंवा पत्नी नसेल तर भावकीतील किंवा स्नेही असतील, नातलग असतील, मात्र पितृवंशज असतील तर त्यांनीही यापैकी कोणीही श्राद्धाचा स्वयंपाक केला तरीही चालेल. तेही नसतील तर कुठल्याही सौभाग्यवती स्त्रीनं सुचिरभूत होऊन हा स्वयंपाक करावा. आता यानंतर आपण पाहूया भरणी श्राद्ध कसं करायचं. चतुर्थी तिथीला सकाळी लवकर उठून स्नान करावं, शुभ्र वस्त्र परिधान करावं, आपल्या पितरांचं स्मरण करावं. दक्षिण दिशेला आपल्याला पितराचं स्मरण करून त्यांना हात जोडायचे. पितृदेवताय नमः हा मंत्र 3 वेळा किंवा 11 वेळा मनातल्या मनात पठण करायचा. आपल्या पितरांना प्रार्थना करायची की मी भरणी नक्षत्रावरती आपलं भरणी श्राद्ध करत आहे, माझ्यावरती व माझ्या कुटुंबावरती आपले आशीर्वाद नेहमी असेच राहू द्यात, अशी मनोभावे आपल्या पितरांना प्रार्थना करायची. त्यानंतर घरामध्ये शांतता, स्वच्छता बाळगून श्राद्धाचा पवित्र असा स्वयंपाक करायचा. संकल्प करून या दिवशी अन्नदान करावं. शक्य असेल तर ब्राह्मण भोजन द्यावं किंवा गरजूंना दान करावं. जर आपल्या आजूबाजूला ब्राह्मण देवा उपलब्ध झाले तर तर्पणविधी अवश्य करावा किंवा साध्या पद्धतीने जरी आपण घरच्या घरी तर्पण केलं तरी चालेल. मात्र संकल्प खूप महत्त्वाचा आहे. संकल्प करूनच आपण हे सर्व अन्नदान वगैरे करावं. गाय, कुत्रा, कावळा, मुंग्या यांना या दिवशी अवश्य घास द्यावा. मुंग्यांना साखर द्यावी. गाय, कुत्रा, कावळा यांना श्राद्धाचा जो स्वयंपाक असतो त्यातील घास द्यावा. या प्राण्यांच्या रूपात किंवा गरजू व्यक्तींच्या भिकाऱ्याच्या रूपात कुठल्याही रूपात आपले पूर्वज आपलं अन्न ग्रहण करून संतुष्ट होत असतात. आणि त्यानंतर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं अन्नदान अवश्य करायचं आहे. श्राद्ध करताना संध्याकाळी उपवास करावा. आपल्या पितरांचे स्मरण करून दिवसभरामध्ये पितृस्तुती, पितृअष्टक, पितृस्तोत्र यातील जे आपल्याला शक्य असेल ते अवश्य पठण करावे. पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा पठण करावं. नुसत्याच आपल्या प्रापंचिक अडचणी कमी व्हाव्यात किंवा आपल्या आर्थिक अडचणी कमी व्हाव्यात, आपला पितृदोष निघून जावा म्हणून हे विधी करायचे नसतात. आपल्या घरात ज्या गेलेल्या व्यक्ती असतात केवळ त्यांच्यामुळेच आज आपण हे सुखी जीवन जगत असतो. त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून, त्यांच्या आत्म्याला गती मिळावी म्हणून, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून हे विधी आपण मनपूर्वक करावेत. तर आशा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही काही तुमच्या कमेंट्स असतील किंवा तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.